नमस्कार, मी सुशांत घाटसावळीकर, न्यूज माझा महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पाणी जर हक्काचं मिळत नसेल तर आम्ही पाणीपट्टी का भरावी? आम्ही बाकीचे टॅक्स का भरावे? कारण हे नगरपालिकेचं पहिलं कर्तव्य आहे की नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण केल्याच पाहिजेत. आणि मी तुम्हाला एवढा एक शब्द देतोय की तुम्हाला मी नगराध्यक्ष झाल्यानंतर एक रुपयाचं सुद्धा पाणी विकत घेऊन देणार नाही, हा माझा शब्द. आणि निश्चितच महिला भगिनी वरती, प्रशासनावरती आणि सत्ताधाऱ्यांवरती निश्चितच चिडून येत आणि हा राग ते आपल्या मतपेटीतनं व्यक्त करतील असा एक विश्वास मला वाटतो. आणि या ठिकाणी मी विशाल भाऊ लोखंडे आणि त्यांच्या सर्व या ठिकाणी उमेदवारांना मी सदिच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी अपक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किशोरभाऊ भेगडे हे प्रचाराचा शुभारंभ असताना या ठिकाणी नागरिकांच्या अडचणी जाणून घेतात आणि तेही मतदारांचा संपर्क साधत आहेत. तर या ठिकाणी नागरिक म्हणून आम्ही काही नागरिकांशी जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी योगिता फलके, सत्यकमल कॉलनीमध्ये राहते. जय महाराष्ट्र. विशाल भाऊंना आता जवळजवळ मी 2 वर्ष झाले ओळखते. तर कधी रात्री अपरात्री कधी फोन केला तरी विशाल भाऊ तत्परतेने आमच्या सर्वांच्या सेवेसाठी हजर राहतात. विशाल भाऊ असं एक नेतृत्व आहे की त्यांच्याकडे कुठलंही काम घेऊन गेलं तरी ते पूर्णपणे आमचं ते काम पूर्ण होईपर्यंत आमच्या सोबत असतात. तर माझी अशी इच्छा आहे की सर्वांचीही इच्छा आहे, सर्व सर्व महिला विशाल भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे साथ देणार आहेत या कॉलनीमधून. विशाल भाऊ अजून एक ग्वाही देते की विशाल भाऊ जास्तीत जास्त मताने सत्यकमल कॉलनी, विद्याविहार कॉलनी, आपल्या पूर्ण कॉलनीमधून जास्तीत जास्त मताने निवडून येण्याची शाश्वती देते मी.
तर या ठिकाणी विशाल भाऊ साहेबराव लोखंडे आहेत, ते प्रभाग क्रमांक 3चे अधिकृत शिवसेनेचे उमेदवार आहेत. विशाल भाऊ, इथला जो घन कचऱ्याचा प्रश्न आहे की मागच्या वेळेस आम्ही विचारलं की प्रत्येक ठिकाणी कचरा टाकलेला जातो, त्या संदर्भात काय सांगा?
कचऱ्याच्या गाड्याच आमच्या इथं फिरत नाहीत मुळात.
80 लाख रुपये महिन्याचे जातात कुणाच्या खिशात?
तुम्ही जर माझ्या प्रभागामध्ये, माझ्या जर नगरपालिकेमध्ये किशोर भाऊ तुम्ही अर्ज बघितले की स्वच्छतेसाठी, तर ढीग लागला असेल. मी वारंवार सांगूनही माझ्या इथे येतच नाही. VTP कॉलनीच्या मध्ये जर तुम्ही गेलात तर भाऊ तिथं अजूनही त्या कचऱ्याचा ढीग तसाच पडलेला आहे. तिथं लाईट नाहीये. माझ्या महिला रात्री 8 नंतर आपण, मला असं वाटतं आपण पुणे जिल्ह्याच्या तळेगावमध्ये आहे की नाही. तुम्ही जर रात्री 8 नंतर फक्त खाली जाऊन फिरून बघा, रस्ते केले तर कुणाच्या तरी घरापुढचे गेलेत फक्त, बाकीच्या रस्ते घरापुढे रस्ते केलेले नाहीत. का तो त्यांचा मतदार नाहीये? त्याच्यामुळं पाण्याचा आणि कचऱ्याचा प्रश्न भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पथदिवे नाही आहेत. पथदिवे आतापर्यंत लागत, पथदिवे लागलेले आहेत पण लाईट लागत नाही त्याला. पथदिवे बघून बघू शकता. माझा मतदार मी प्रत्येकाला रोजगार दिला, मी प्रत्येकाला सक्षम केलं. माझ्या मतदारांना मी सांगितलेलं आहे, कुणी तुम्हाला येईन, काय भेटायचं ते भेटेल. मी तर काय सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझ्यावरती तसं मी सगळेजण प्रेम करतायचे. रोजगाराची संधी मी जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करून दिलेली आहे. आपला रोजगार होईल. आणि मला खूप आनंद झाला की किशोर भाऊंनी ज्यावेळेस नगराध्यक्षपदाला फॉर्म भरला की म्हणलं की माझा जो मूळ प्रश्न आहे, कारण की मी लोकांना रोजगार देऊ शकतो, पण माझा जर नगराध्यक्ष होण्याचा असेल तर पाणी आणि कचऱ्याची व्यवस्था नक्की माझ्या प्रभागातली समस्या दूर होईल. त्याच्यामुळं मला अजून जास्त फास्ट पद्धतीने मी त्या काम करेल आणि किशोर भाऊंना नगराध्यक्ष करण्यासाठी प्रयत्न करेल आणि पाणी आणि कचऱ्याचा प्रश्न भाऊंच्या मार्फत लवकरच
लावणार.
लाव.